व्हिडिओमधील ताट बघून तुमच्या लक्षात आलं असेलच की ही कोणती रेसिपी असेल म्हणून. बरोबर ओळखलात, ही रेसिपी आहे मिसळ पाव. या व्हिडिओमध्ये आपण मिसळ कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's Artमध्ये. मोड आलेली मटकी आदल्या दिवशी ही भिजत ठेवायची आहे. त्यानंतर सकाळी ही आपल्याला स्वच्छ अशा फडक्यात बांधून ठेवायची. पहा किती छान असे मोड हिला आले आहेत. खूप सुंदर अशी मोड आलेले आहेत ह्या मटकीला. आता आपण ही वाफून घेऊया. त्यासाठी गॅस पेटवून घेऊ, त्यानंतर भांडे ठेवूया. आता यामध्ये दोन चमचे तेल घालायचे आहे. मटकी टाकून घेऊया. अर्धा छोटा चमचा हिंग, हळद अर्धा छोटा चमचा आणि मीठ चवीनुसार. हो हा थोडं परतून घेऊया. मटकी शिजवण्यासाठी आपण यामध्ये थोडं पाणी घालूया. जास्त पाणी घालायचे नाहीये, थोडंच घालायचे आहे. मी येथे पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. मटकी व्यवस्थित परतून घेतली की ती शिजायला वेळ लागत नाही. मटकी शिजेपर्यंत आता आपण मिसळसाठी लागणारा कट त्याचं वाटण वाटून घेऊया. मिसळचा कट बनवण्यासाठी जे साहित्य लागतं ते इथे आहे. एक चिरलेला कांदा, एक चिरलेले टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर थोडी, कढीपत्ता फोडणीसाठी लागतोय आपल्याला, पाच ते सहा लसूण पाकळी, खोबरे मी भाजून घेतलेले आहे, त्यानंतर तीळ एक चमचा, हे ऑप्शनल आहे. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो हे परतून घ्यायचं आहे. पहिला कांदा लालसर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपली मटकी ही वाफून झालेली आहे. आता हे बाजूला करू. एक मोठा चमचा आपल्याला इथे तेल घालायचं आहे. कांदा लालसर परतून घ्यायचा आहे. आपला कांदा हा लालसर असा परतून झालेला आहे. गार करून आपण ह्याचं वाटण वाटून घेऊया. खोबरे मी आधी वाटून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये परतलेला कांदा आणि लसूण टाकले आहे, कोथिंबीरही घालूया. आता ह्याचं वाटण वाटून घेऊया. गॅस पेटवून घेऊ. एक चमचा तेल घालायचे आहे. तेल तापले, जिरे मोहरी, हिंग, कढीपत्ता आपल्याला वाटण टाकून घेऊ. वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अर्धा छोटा चमचा हळद, थोडीशी कसुरी मेथी, अर्धा चमचा कांदा मसाला हे परतून घेऊया. बारीक चिरलेले टोमॅटो. मसाला जितका तेलावर छान परतला जाईल तशी कटला तरी येईल.
आता यामध्ये दोन मोठे चमचे मिसळ मसाला टाकत आहे. तुम्हाला जर तिखट हवा असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. आता गरजेनुसार पाणी यामध्ये घालायचे आहे. चवीनुसार मीठ. मिसळमध्ये फरसाण पडत असल्यामुळे मीठ हे थोडं भाजीला जास्तच लागतं. आता ह्याला आपण एक उकळी येऊन देऊया. कलर खूप छान आलेला आहे. आता उकळी आली आहे. कटाची चव वाढवण्यासाठी आपल्याला फक्त एक इंच गुळाचा तुकडा यामध्ये घालायचा आहे. चव छान येते. थोडी मटकी यात मी घालणार आहे. तयार आहे आपला मिसळचा कट.